त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिवाळी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीने राज्यभरात नावलौकिक झालेल्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या हिवाळी या आदिवासी पाड्यावरील जिल्हा परिषद शाळेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते आज दिनांक 14 फेब्रुवारी शुक्रवार रोजी पार पडले. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यातर्फे शाळेला 5 लाख रुपये बक्षीस, तर शाळेसाठी जमीन देणाऱ्या गोविंद भुसारे या शेतकऱ्याला 5 लाख रुपये देऊन सरस्वती मातेची प्रतिमा देऊन गौरविण्यात आले. जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेली शाळा शिक्षक श्री केशव गावित यांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमशील कृतीने प्रकाश झोतात आली. यानंतर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी गावातील श्री हरिदास गोविंद भुसारे या शेतकऱ्यांना आपली जमीन दान केली. गिव्ह वेलफेअर संस्थेने अध्यक्ष श्री रमेश अय्यर, आर्मस्ट्रॉंग रोबोटिक्स अँड टेक्नॉलॉजीचे विनीत माझगावकर यांच्या साहाय्याने इमारतीचे काम पूर्ण झाले. या इमारतीचे वैशिष्ट्य म्हणजे या बांधकाम गुरुकुलच्या धर्तीवर करण्यात आले. चार वर्ग, एक कार्यालय अशी रचना असलेल्या इमारतीचे 12 महिन्यात बांधकाम पूर्ण झाले आहे. शिक्षकाला एका नजरेत चार वर्गातील विद्यार्थी दिसतील अशी रचना करण्यात आहे. तसेच यावर सोलर ऊर्जेचाही वापर करण्यात आला आहे. यावेळी शिंदे साहेबांनी तेथील विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले आहे. या प्रसंगी शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे साहेब, अन्न व प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ साहेब, खासदार भास्कर भगरे, श्री हिरामण खोसकर, माजी आमदार काशीनाथ मेताळ, शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल ढेकले, तालुका प्रमुख रवींद्र भोये, आर्मस्ट्रॉंग रोबोटिक्स अँड टेक्नॉलॉजीचे श्री विनीत माझगावकर, गिव्ह वेलफेअरचे ऑर्गॅनिक रमेश अय्यर, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सौ आशिमा मित्तल, शिक्षणाधिकारी श्री नितीन बच्छाव आदी मान्यवर उपस्थित होते. Girna varta न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.